गुन्हेगारीवर मोठी कारवाई, कोतवाली पोलिसांची गुटखा बनवणाऱ्यांवर छापा. कोतवाली पोलिसांनी काटवन खंडोबा रोड येथील पत्र्याच्या शेडवर छापा टाकून अवैधरित्या साठवलेली सुगंधित तंबाखू सुमारे दोन लाख आठ हजार पाचशे रुपये किमतीची जप्त केली आहे. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे कैलास बबनराव मोकाटे, सुभाष गुलाबराव डागवाले, राहुल सुधीर पारधे, श्याम पांडुरंग मोकाटे. कोतवाली पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे शहरात अवैध धंद्यांना लगाम बसेल अशी प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त होत आहे.